सांगलीतील पाणी पातळी कमी होऊ लागली आहे, मात्र पूरग्रस्तांचे अतोनात हाल आणि नुकसान झाले आहे. त्यामुळे ज्या भागातील पूर ओसरला आहे त्यातील घरांचे पंचनामे करून पूरग्रस्तांना 30 हजारांची तातडीची मदत करा. 30 किलो तांदूळ, 30 किलो गहू आणि मोफत सिलेंडरचा पुरवठा करा, अशी मागणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष उत्तम आबा कांबळे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. आज त्यांनी शाळा क्रमांक 17मधील पूरग्रस्त निवारा केंद्रात जाऊन पूरग्रस्तांशी संवाद साधला. तसेच कोणतीही अडचण असल्यास आपणास संपर्क साधावा असे आवाहन केले. यावेळी भारत चौगले, सुरेखा हेगडे, समशेर चौगले, आदर्श कांबळे, संभाजी सरगर, अलकाताई ठोंबरे, सुजाता कट्टी, रुपेंद्र आवळे आदी उपस्थित होते.
या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि त्याचबरोबर सांगलीचे जिल्हाधिकारी यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाकडून विनंती करतोय की प्रत्येक कुटुंबाला तातडीनं पंचनामा करून प्रत्येक कुटुंबाला 30,000 रुपयाची आर्थिक मदत करावी. त्याचबरोबर 25 किलो गहू, 25 किलो तांदूळ आणि प्रत्येक कुटुंबाला गॅस हा मोफत देण्यात यावा. कारण संपूर्ण पूरग्रस्त या ठिकाणी आता त्यांच्याजवळचं साहित्य वगैरे बरंच नुकसान झालेलं आहे, जीवनावश्यक वस्तू सगळ्या नुकसान झालेलं आहे. त्या तात्पुरतं इथं शाळेत फक्त आणून यांना उपयोग नाही. शासनाने तातडीनं पंचनामा करून या बाधित कुटुंबांना तातडीनं कुटुंबाला 30,000 रुपयाची मदत, गहू, तांदूळ आणि गॅस तातडीनं देण्यात यावा अशी मी विनंती करतो.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.